कराडच्या रेल्वे स्थानकावर उलगडणार कराडचं कल्चर, कराडला साकारतंय आयडियल रेल्वे स्थानक. विभागीय रेल्वे व्यवस्थापक इंदू दुबे यांनी केली विकसित होत असलेल्या कराड रेल्वे स्थानकाची पाहणी. कराड येथील रेल्वे स्थानकाची नुकतीच विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्रीमती इंदू दुबे यांनी पाहणी केली. यावेळी कायापालट करण्यात येत असलेल्या कराडच्या रेल्वे स्थानकावर कशा प्रकारच्या सुविधा असाव्या तसेच इतर कोणत्या बाबी असाव्या, प्रवाशांसाठी कोणत्या सुविधा असाव्या याविषयी इंदू दुबे यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. कराडचे रेल्वे स्थानक हे आयडियल रेल्वे स्थानक असणार असून या रेल्वे स्थानकाच्या माध्यमातून कराडचे कल्चर उलगडणार आहे. यावेळी इंदू दुबे यांनी नवीन विकसित होत असलेल्या कराड रेल्वे स्थानकाची पाहणी केली तसेच सुरू असलेल्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. कराडला ऐतिहासिक वारसा आहे. याचबरोबर कराड शहर व परिसरात विविध पर्यटन स्थळे आहेत. हे कल्चर रेल्वे स्थानकावर साकारल्यास कराडचे पर्यटन अधिक समृद्ध होण्यास मदत होणार आहे, असे यावेळी इंदू दुबे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी कराड येथील गोपाल तिवारी तसेच स्टेशन प्रबंधक एन जी अलेक्झांडर यांनी विकसित होत असलेल्या कराडच्या रेल्वे स्थानकाविषयी इंदू दुबे यांना माहिती दिली. यावेळी गोपाल तिवारी तसेच कराडचे स्टेशन प्रबंधक एन जे अलेक्झांडर यांनी इंदू दुबे यांचे स्वागत केले. यावेळी रेल्वे विभागाचे विविध अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.